तर नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललोय तुळशीबागेला.
तर जाता जाता वाघोलीमध्ये वाघेश्वराचे दर्शन घ्यावं म्हटलं. सोमवार होता, सोमवारचा दिवस असल्यामुळे इथं गर्दी होती. तर चला तर दर्शन घेतलं आम्ही. इथं बघा नंदी, हे मंदिराचा परिसर आहे. इतकं शांत वाटतं ना इथं आल्यावरती. तुम्ही नक्की एकदा इथं या. मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलं. तर चाललो आम्ही आता दर्शन घेऊन. तर मंदिराच्या समोरच समोर असल्यामुळं खिचडी ठेवली होती प्रसादासाठी. खिचडी घेतली, खिचडी वगैरे खाल्ली. तवर म्हणलं इकडं जरा फिरवावा कॅमेरा. बरेच लोक येऊन इथं बसतात गार्डनमध्ये. तर फायनली आम्ही आलो पुण्यामध्ये शनिवारवाडा. हे शनिवारवाडा इथून पुढं गेलं की सरळ Tulsibag लागते. ही Tulsibag बघा, तुळशीबागेत भरपूर प्रमाणात गर्दी होती. आम्ही तरी लवकर गेलो होतो. संध्याकाळच्या वेळेस तर भरपूर गर्दी होती. संध्याकाळच तुम्हाला व्हिडिओ दाखवूनच, व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा तुम्ही संध्याकाळची गर्दी किती असते. हे बघा ऋतुजा, हे आपला मित्र आहे. तर तुळशीबागेत नंतर आम्ही गेलो मुळचंद. मुळचंद दुकानामध्ये अरे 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 गर्दी बघा किती होती. साड्या दाखवणारे पण तेवढेच आणि बघणारे पण तेवढेच होते. नुसता ढीग ढीग लावला होता, ढीग. किती पण साड्या बघा, कुठली घेऊ असं कन्फ्यूज होऊन जायचं लोक. हे बघा आमची गँग इथे बसली होती. त्यांचं साड्या घ्यायचं चालू आहे, तर एक खेळ आलेली ती इकडं, आणि आम्ही आपलं साईडला उभं राहून आपलं बघत बसलोय. त्यानंतर साड्या घेऊन झाल्यानंतर आम्ही आलो इकडं परत तुळशीबागेत काका हलवाईजवळ. इथून समोर आमचं टू व्हीलर लावलेलं पार्किंग आहे. हे बघा गर्दी संध्याकाळच्या वेळेस भरपूर प्रमाणात गर्दी असते. इथं आतमध्ये घुसायचं म्हणलं की लय अवघड परिस्थिती निर्माण झाली होती. कसं बसं इथून शॉपिंग करत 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 आम्ही गेलो. हे बघा दुकानात आलो होतो परत आणि 2-3 साड्या राहिल्या होत्या घ्यायच्या, परत येऊन साड्या घेतल्या. हे बघा घामाघूम झालता आमचा गडी. तर याच्यानंतर आम्ही परत तुळशीबागेतून पार्किंगकडे जायला निघालो. आमची शॉपिंग झाली होती, भरपूर प्रमाणात गर्दी झाली होती. चला.